नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, झाला का चहा पाणी संध्याकाळचा? कोणाकोणाचा चहा पाणी झाला? कोणाचा चहा पाणी पण झाला असेल, स्वयंपाक वगैरे झाला असेल, माझ्या मैत्रिणींचा स्वयंपाक वगैरे झाला असेल. तर कोणाकोणाचा स्वयंपाक वगैरे झाला आहे, काय काय बनवलं आहे? पाऊस तर दोन दिवसापासून चालू आहे छान. तर पावसाळ्याच्या वातावरणात असं छान भजे वगैरे गरम गरम मुगाचे खा वाटतात. कोणाला खा वाटतं? घरचे काम तर काही संपत नाही. दोन दिवस झाले बाजारला नाही, पण घरचे काही कामच तर काही संपत नाही. म्हटलं आराम करा. आराम कशाचा भेटतो बायकांना? चालूच आहे काही ना काही, काही ना काही. एक काम झालं की दुसरं काम, दुसरं काम झालं की तिसरं काम, सारखं चालूच असतं. जाऊ दे, चला, कामच करावेच लागतात. आपण नाही करणार आपल्या घरची कामं तर कोण करणार आहे, असं आहे ना. तर स्वयंपाक झालाय कोणाचा? तुमचा झाला का स्वयंपाक वगैरे? तर म्हटलं गॅस साफ करून घ्यावं, धुवून घ्यावं गॅस वगैरे. परत उद्या बाजारला गेलं तर मग फक्त पुसून घेते मी, धुणं वगैरे काय होणार नाही, साफ करणं होणार नाही. तर मग म्हटलं चला साफ करून घेते गॅस वगैरे, गॅसचा वटा. परत मग पुसूनच घेते फक्त, धुवून वगैरे काही घेता येत नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला एक काम करता करताच बोलाव की काय चालू आहे काय नाही, कोण कोण. अशा पावसामध्ये तर घराच्या बाहेर पण पडा वाटत नाही, घरामध्येच बसून राहावं वाटतं, इच्छा नाही होत. मी बाजारला जाणारी, मी पण घरीच आहे दोन दिवसापासून पावसामुळे. पाऊस पण गरजेचाच आहे आपल्याला. पाऊस येणे, पावसावर सर्व आहे, पीक आहे, पाणी आहे, प्यायसाठी पाणी भेटतं, परत खायला अन्न वगैरे. पाऊसच नाही भेटला तर शेतीत काय ते पिकल, आणि शेतीत नाही पिकलं तर आपण खाणार काय? त्याच्यामुळे पाऊस पण आवश्यकच आहे. पाऊस खूप गरजेचा आहे. आपलं काय आजचं उद्या होऊन जाईल. आज नाही बाजारला गेलो, उद्या नाही बाजारला गेलो तर नंतर जाणारच आहे आपण. पण पाऊस गरजेचा आहे पुढं चाललं, पाणी वगैरे आपल्याला भेटतं. चला काम करते मी. काम करता करता म्हटलं थोडासा छोटासा व्हिडिओ बनवा. मोठे तर काही व्हिडिओ बनवत नाही मी, छोटेच बनवते. तेच म्हटलं थोडासा आपण गाण्यावरती वगैरे याच्यावरती बनवतो सगळे रील्स. एखादा काम करताना व्हिडिओ टाका म्हटलं. हे बघा, काम करताना पूर्ण टाकते. कोणी कोणी कमेंट बी करेल की असं काम करताना काय टाकते व्हिडिओ वगैरे, तरी पण टाकते, करते, बनवते व्हिडिओ. नाव ठेवणार ठेवणार, त्यांचं काम करताना आपण आपलं काम करायचं, त्यांना ठेवू द्यायचे नाव. नाव ठेवणाऱ्यांना काय, चला, ओके, बाय. झाला का सर्वांचा स्वयंपाक? माझ्या मैत्रिणींचा स्वयंपाक वगैरे झाला का नाही?